शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीवर भर द्यावा, आत्माचे संचालक अशोक किरनळी यांचे आवाहन. हरित क्रांतीनंतर रासायनिक खते व कीटक बुरशीनाशकांचा बेसुमार वापर केल्याने कॅन्सरचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी उत्पादन खर्च कमी करून नैसर्गिक शेतीवर भर द्यावा, असे आवाहन आत्माचे संचालक अशोक किरनळी यांनी केले. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीने होम मैदानावर भरविण्यात आलेल्या सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटन अशोक किरनळी यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी हे होते. यावेळी व्यासपीठावर श्री सिद्धेश्वर यात्रा समितीचे प्रमुख महादेव चाकोते, सिद्धेश्वर देवस्थानचे उपाध्यक्ष सिद्धेश्वर बमणी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, जिल्हा परिषदचे कृषी विकास अधिकारी हरिदास हवळे, उपविभागीय कृषी अधिकारी नंदकुमार पाचकुडवे उपस्थित होते. प्रास्ताविकात सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाचे प्रमुख गुरुराज माळगे यांनी प्रदर्शनात सहभागी झालेल्या विविध घटकांबद्दल सविस्तर माहिती दिली.
सगळ्या घटकांचा समावेश या कृषी प्रदर्शनात व्हावा अशा पंच कमिटीच्या वतीने दरवर्षी आपण प्रयत्न करतो. या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो व
संचालक म्हणून मी चार्ज घेतल्यानंतर एक असं लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 80% हे अल्प अत्यल्प भूधारक आहेत. त्या सर्व शेतकऱ्यांना अडचणी येत असतात, ते मजुरांच्या अडचणी आहेत, पाण्याची व्यवस्था आहे, इलेक्ट्रिसिटीचा आहे आणि पुढं जे पिकवतात ते पिकवल्यानंतर मार्केटचं सुद्धा व्यवस्था करणं खूप जिकिरीचं होत आहे. त्या उद्देशातून आपण प्रथम आत्माच्या माध्यमातून 20-20, 25 शेतकऱ्यांचे एक एक शेतकऱ्यांचे गट स्थापन केलेले आहेत.